जालन्यात गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात गर्दीने मैदान हाऊसफुल. दहीहंडी उत्सवानिमित्त जालन्यात तरुणाईनं घेतला गौतमी पाटील यांच्या लावणीच्या कार्यक्रमाचा आनंद. मैदानावर जागा नसल्याने काही तरुणांनी मैदानापासून जवळच असलेल्या शेडवर चढून ठेका धरत घेतला कार्यक्रमाचा आनंद. कार्यक्रमादरम्यान हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांवर पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज. सिंधुदुर्ग इथं छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याची घटनेचा विसर पडत गौतमी पाटलाचा कार्यक्रम थाटात. गौतमी पाटलाच्या कार्यक्रमाला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लावली उपस्थिती. जालन्यात गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात गर्दीने मैदान हाऊसफुल झाल्याचं बघायला मिळाले. दहीहंडी उत्सवानिमित्त जालन्यात आज नर्तिका गौतमी पाटील यांच्या लावणीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मैदानावर जागा नसल्याने काही तरुणांनी मैदानापासून जवळच असलेल्या शेडवर चढून ठेका धरत गौतमी पाटील यांच्या लावणीच्या कार्यक्रमाचा आनंद घेतला. तर काही तरुणांनी कार्यक्रम सुरू असताना हुल्लडबाजी केल्याने पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करत जमावाला नियंत्रित केलं. सिंधुदुर्ग इथं छत्रपती शिवाजी महाराज पुतळा कोसळल्याच्या घटनेचा विसर पडलेला आहे. या कार्यक्रमाला महाविकास आघाडीचे नेते यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. यावेळी मोठ्या संख्येने जालनेकर कार्यक्रमात सहभागी झाले होते.